गेल्या महिन्यामध्ये एक माणूस माझ्या घरी आला आणि मला म्हणला की तुमच्या नवऱ्यानी ह्या महिन्यामध्ये काय हप्ता दिला नाही, तो नेण्यासाठीच मी आलेलो आहे. मग मी काय केलं, ह्यांना फोन केला आणि म्हणलं तुम्ही बँकेचा हप्ता दिला नाही का, तो माणूस घरी आलेला आहे. मग हे मला म्हणलं ते पैसे माझ्याकडून खर्च झालेला आहेत, त्या माणसाक फोन देतो. मग मी त्या माणसाक फोन दिला. बरं फोनवरतीच ह्यांची थोडीशी बाचाबाच झाली. मग तो माणूस ह्यांना म्हणला मी आत्ताच्या आत्ता ऑफिसवरती येतो, कसा हप्ता देत नाही तेच बघतो. मग त्या गोष्टीचं मला इतकं टेन्शन आलं म्हणता. मग मी त्या माणसाला म्हणलं की तुम्ही काय त्यांच्या ऑफिसवरती जाऊ नका, मला फक्त एक तास द्या, मी तुमच्या पैशाचा बंदोबस्त करते. मग तो माणूस निघून गेला. मग मी काय केलं, माझ्या घरामध्ये पाच हजार रुपये होतं आणि माझ्या मैत्रिणीकून दोन हजार रुपये घेतलं. असं करून सात हजार रुपये झालं. आणि ह्यांना फोन केला आणि म्हणलं मी हप्त्याचं पैसे जमा केलेलं आहेत, त्या माणसाला मी हे पैसे देऊन टाकते. मग हे काय मला म्हणलं की तू कॅश नको देऊस त्याला, आपल्याकडं तसा पुरावा राहत नाही, ऑनलाईन दिलं ना पैसे की त्याचा आपल्याकडं पुरावा राहतो या. मग मी ते पैसे त्यांना कॅश देऊन टाकलं. बरं ते सगळं मिटवा मीठ गेल्या महिन्यातच झाली. पण झालं असं, मी एकदा यांचा टेटस बघितला तर टेटसमध्ये ह्यांनी सगळ्या कामाचा जे पोरांचा ग्रुप असतो का त्यांचं फोटो ठेवलं होतं. आणि त्या फोटोमध्ये जो बी माणूस बँकेचा आलता का घरी तो पण माणूस होता. बरं ह्यांच्या कामाचा जे ड्रेस आहे ना त्या ड्रेसवरती तो पण माणूस. तुमच्या लक्षामध्ये आलं का? म्हणलं बास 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 बास, आपलाच नवरा आपल्याला लुटतोय म्हणलं, बाकी काही नाही. पाणी कुठं मुरतंय हे मला लगेच लक्षामध्ये आलं. पण मी ह्यांना काहीच बोलले नाही, जसं काय मला काहीच कळालं नाही, मला काहीच माहिती नाही असं मी ह्यांना दाखवून दिलं. बरं झालं असं, ह्या महिन्यामध्ये ह्या महिन्यामध्ये परत त्या माणसाचा मला फोन आला या आणि मला म्हणला ह्या महिन्यामध्ये पण तुमच्या नवऱ्याने बँकेचा हप्ता दिला नाही, मी आता त्याच्या ऑफिसवरती जातो. मग मी म्हणलं त्या माणसाला तुम्ही त्यांच्या ऑफिसवरती जाऊ नका, आता मीच येते तुमच्या ऑफिसवरती.
आणि तुमची आणि माया नवऱ्याची अशी धुलाई करते ना, तेव्हापासून जी त्या माणसाने मला ब्लॅक लिस्ट मध्ये टाकली आणि मा नवरा तो दोन दिवस झालं घरीच आला नाही. आहे का आता?